पत्रकार हा समाजाचा चित्र रेखाटण्याचे काम प्रामाणिकपणे करत असतो. प्रशासनाच्या कामकाजात चुका झाल्यास त्या बदलण्याची संधी ही पत्रकारांच्या बातमीमुळे मिळते, असे प्रतिपादन देवळाली प्रवरा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी विकास नवाळे यांनी केले आहे. 6 जानेवारी रोजी सायंकाळी देवळाली प्रवरा नगरपरिषदेच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृहात राहुरी तालुक्यातील पत्रकार बांधवांचा पत्रकार दिनानिमित्त सन्मान सोहळा पार पडला. याप्रसंगी मुख्याधिकारी नवाळे बोलत होते. प्रारंभी आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचे पूजन मुख्याधिकारी नवाळे व पत्रकार बांधवांच्या हस्ते संपन्न झाले. त्यानंतर सर्व पत्रकार बांधवांचा मुख्याधिकारी नवाळे यांच्या हस्ते सन्मान सोहळा पार पडला. पुढे बोलताना मुख्याधिकारी नवाळे म्हणाले की, मी गेल्या 8 ते 9 महिन्यांपासून देवळाली प्रवरा नगर परिषदेचा मुख्याधिकारी म्हणून कारभार बघत असून एक चांगल्या प्रकारचे कामकाज येथील पत्रकार बांधवांकडून सुरू असून नेहमीच सहकार्याची भावना व वस्तुनिष्ठ बातम्या हेही येथील पत्रकारांची खासियत आहे. देवळाली प्रवरा शहर विकासासंदर्भात पत्रकार बांधवांनी वेळोवेळी सूचना कराव्यात, आम्ही निश्चित त्याचा आदर करू, असे आवाहनही त्यांनी केले. पत्रकार भवनासंदर्भात प्रश्न उपस्थित झाला असताना त्या संदर्भात पाठपुरावा करू व पत्रकारांसाठी एक चांगली जागा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, असेही मुख्याधिकारी नवाळे म्हणाले. यावेळी सहाय्यक कार्यालयीन अधीक्षक तुषार सुपेकर, लेखा विभाग प्रमुख स्वप्नील फड, बांधकाम विभागाचे दिनकर पवार, अभिषेक सुतावणे, वसुली विभागाचे निखिल नवले, गोपाळ भोर, उदय इंगळे, नंदकुमार शिरसाट आदींसह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील गोसावी यांनी केले. यावेळी मोठ्या संख्येने पत्रकार बांधव उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी प्रतिनिधी आशिष संसारे, देवळाली प्रवरा.